आज आपण सुरुवातीला वीरभद्रासन पाहणार आहोत. वीरभद्रासन करताना दोन्ही पायात आपल्या उंचीप्रमाणे दोन ते तीन फुटांचं अंतर ठेवणं आवश्यक आहे. डाव्या पायांचा पंजा उजवीकडे वळवावा, त्यानंतर गुडघा वाकवावा. कमरेला उजवीकडे पीळ देत दोन्ही हातांचा नमस्कार उजव्या गुडघ्यांवर ठेवा. मागचा पाय गुडघ्यात सरळ ठेवून पाऊल फिरवावं. आता हळूहळू श्वास घेत पाठीच्या कण्याला पूर्णपणे मागे बाक देत हातांचा नमस्कार आकाशाच्या दिशेने करा. वीरभद्रासन करताना श्वास सामान्य ठेवणं आवश्यक आहे. तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार हे आसन टिकवावं. आता श्वास सोडत पूर्वस्थितीमध्ये या आणि आता हेच आसन डाव्या बाजूनेही करा. वीरभद्रासन करताना शरीराचा तोल सांभाळणं अत्यंत आवश्यक आहे. या आसनामध्ये श्वास आपोआप कोंडला जाऊ शकतो, त्यामुळे चक्कर येऊ शकते. म्हणून या आसनात अंतिम स्थितीत श्वास सामान्य ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. वीरभद्रासनामुळे पाठीचा कणा मागे वळवल्यामुळे तो मजबूत आणि लवचिक होतो. हे वीरभद्रासन केल्यामुळे पोटऱ्यांना देखील योग्य व्यायाम मिळतो. या व्यायामाच्या सततच्या सरावामुळे श्वास देखील सुधारतो. ओटीपोटाच्या अवयवांना वीरभद्रासनामुळे बळकटी प्राप्त होते. आता आपण प्राणायामाचा एक प्रकार पाहणार आहोत आणि ते म्हणजे उज्जाई घर्षण. हे प्राणायाम करताना सर्वप्रथम पद्मासनात ताट बसावं. नाकावाटे घशावर आवाजाचा दाब देत श्वास आत घ्यायचा आहे व श्वासाचा तसाच दाब पुन्हा घशावर देत श्वास नाकावाटे बाहेर काढायचा आहे. हे प्राणायाम दररोज आठ ते दहा वेळा केल्यानंतर घशाचे आरोग्य सुधारते. थायरॉइड ग्रंथींवर या प्राणायामाचा चांगला प्रभाव पडतो. अन्ननलिका आणि श्वासनलिकेवर दाब आल्यामुळे तेथील आजार बरे होतात. या उज्जाई घर्षण प्राणायामामुळे आवाज सुधारतो. सर्दी खोकल्यासारखे किरकोळ आजार देखील नाहीसे होतात.
आजच्या भागामध्ये आपण वीरभद्रासन हे आसन आणि उज्जाई घर्षण हे प्राणायामाचा प्रकार पाहिलाय. उद्याच्या भागामध्ये काही आसनं आणि प्राणायाम घेऊन पुन्हा भेटूयात.